निवडणूकबद्दल तर आपले माननीय माजी खासदार संजय भाऊ पाटील दिना यांनाच आपलं मत आहे. आज गेल्या कमीत कमी आम्ही 30-32 वर्ष झालो इथं राहतो या दुकानात. जेव्हा नवीन नवीन आलो फार त्रास होता. कोणी बोले इथं बसू नका, हे करू नका, असं म्हणजे लई दिवस झाले. मग काही दिवसांनी आमचे मोना साहेब म्हणजे माननीय सुमित जगनाडे साहेब यांची गाठभेट झाली. मग त्यांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी बोललं काय हरकत नाही, तू बस, कोण काय बोलतो आपण बघूया. मग यांच्या मार्फत भाऊंना फोन केला. भाऊ म्हणजे आपले संजय दिना पाटील, प्रेमाने सगळेजण भाऊ म्हणतात. तर मग यांच्या हिशोबाने त्यांनी काय केलं असं म्हणजे मग मी स्थायिक झालो इथं. स्थायिक झाल्यानंतर मग आपल्याला काही प्रॉब्लेम झाला नाही आता तिथं. मध्यंतरी म्युन्सिपाल्टीवाले आले, त्यानंतर पोलीसवाले बोलले दुकान बांधताना हे बांधू नको असं तसं. मी सुमित साहेबांना फोन केला, अरे मला त्रास देत आहेत, काय करू? तो काय टेन्शन घेऊ नको, मी आलो बोलतो. लगेच तो आला आणि त्यांनी आपल्या संजय भाऊ मला फोन केला की असं असं आहे. मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपलं <clears throat> म्युन्सिपाल्टीला काय बोलायचं ते त्यांनी बोलला. मग ते काम थांबवलं. मग माझे दुकान बनवून आज माझे पोरं शिकतायत, त्यांच्या हिशोबाने आज शिकतायत, कारण की त्यांनी मला एक सहारा दिला इथं. त्यानंतर मग पोरांचा मोठे झाले पोरं माझे, आता ॲडमिशनचा प्रॉब्लेम. मग सुमित भाऊला सांगितलं, भाऊ माझ्याकडे पैसे तर नाही, काय करायचं? मग त्याने बोललं ठीक आहे ना, आपण भाऊकडे जाऊया, सगळं काय होईल. मग त्यांनी आपल्या भाऊकडे नेले. मग भावाने बोलला काय बरं परिस्थिती तुझी? साहेब मी रोडावर बसतो, जंगल मंगल आहे, माझी दुकान आहे चप्पल शिवायची, मी तिथंच राहतो आणि सुमित जगनाडे मला ओळखतात. बोला ठीक आहे, तुझं ॲडमिशन करून देतो. माझं ॲडमिशन त्याने फ्रीमध्ये केला, एक रुपया घेतला नाही, शाळेवाल्याने नाही, काही नाही. मग शिकत शिकत माझे चारही पोरं मोठे झाले. मग कॉलेजच्या ॲडमिशनच्या वेळी बी त्यांनी मला फार मदत केली. ते का सुमित भाऊंच्यामुळं म्हणजे त्यांचा तिथं अटॅच आहे, त्या कारणाने मला सगळं हे झालं.